मोठ्या दिंडीला ते प्रत्येक वर्षी काय द्यायचे त्या ठिकाणी? नाश्ता पाणी द्यायचे. बघा किती श्रद्धा आहे. आणि ते लेकरू बघा, ते त्याला तर ते झालेलं नव्हतं तेव्हापासून जातो तिकडं, परंतु त्याला आज पाहिलं सहावीला आहे. तो एक छोटासा अभंग म्हणेल, त्याला एक माईक द्या त्याच्यासमोर.
सागर सागर.
बोल बा इकडं पलीकडे. बोल बोल बोल, वाजून म्हणतो. वा रे वा, पेटीचं स्वर लावून. वा, माईक त्याच्या पुढं करा. स्वरात म्हणायचं मस्त. मोकळा म्हण, काय भीती नाही.
गातसे अभंग गातसे अभंग गातसे अभंग गातसे अभंग, पुण्यवंता घरी पांडुरंग, भाग्यवंता घरी पांडुरंग.
गातसे अभंग
गातसे अभंग
गातसे अभंग
गातसे अभंग,
भाग्यवंता घरी
पांडुरंग, भाग्यवंता घरी पांडुरंग.
तू म्हण ते वाजवते, तू म्हण ना ते वाजवते, म्हण तू.
त्या सुदाम्याचे पोहे भक्षिले,
त्या सुदाम्याचे पोहे भक्षिले,
रक्षाघरातून पांडव रक्षिले, रक्षाघरातून पांडव रक्षिले, पाहुनी प्रसंग येई अंतरंग,
पाहुनी प्रसंग
येई अंतरंग,
पुण्यवंता घरी
पांडुरंग,
भाग्यवंता घरी
पांडुरंग, पुण्यवंता पांडुरंग,
घरी भाग्यवंता घरी
पांडुरंग. त्या अर्जुनाची गोडी धुतली, त्या अर्जुनाची गोडी धुतली, कुरुक्षेत्रावर गीता सांगितली, कुरुक्षेत्रावर गीता सांगितली, भक्तीचे तरंग येई अंतरंग, भक्तीचे तरंग येई अंतरंग,
गीता सांगितली भक्तीचे तरंग येई अंतरंग, भाग्यवंता घरी पांडुरंग, भाग्यवंता घरी पांडुरंग,
पुण्यवंता भाग्यवंता पुण्य
भाग्यवंता घरी पांडुरंग.
नाम म्हणी देवा पूर्वीची पुण्याई,
नाम म्हणे देवा पूर्वीची पुण्याई,
गडे नवलाई सद्गुरु पायी, गडे
गडे नवलाई सद्गुरु पायी,
सद्गुरु पायी, टाळ मृदंग नाचे पांडुरंग,
आटाळ मृदंग नाचे पांडुरंग, भाग्यवंता घरी पांडुरंग,
पांडुरंग
भाग्यवंता घरी पांडुरंग, भाग्यवंता घरी पांडुरंग. गातसे अभंग
गातसे अभंग,
गातसे अभंग गातसे
गातसे अभंग,
भाग्यवंता घरी पांडुरंग, भाग्यवंता घरी पांडुरंग, भाग्यवंता घरी पांडुरंग, पांडुरंग. वा वा वा.